नमस्कार, PERFECT R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फराळी बटाटा. तर त्यासाठी मी इथं तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत. ते अशा प्रकारे आपल्याला कुस्करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मी इथं बटाटे कुस्करून घेतलेले आहेत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहू. इथं मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. भाजलेले शेंगदाणे मी साल काढून घेतले आहेत. चवीनुसार मीठ. हे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटून घेणार आहोत. जास्त बारीक पण करायचं नाही, जाडसरच ठेवायचं आहे. आणि तुम्ही जर मिरची खात नसाल तर कट करून तुपामध्ये टाकली तरीही चालते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही, जाडसरच ठेवायचं आहे. इथे कढईमध्ये एक चमचा तूप टाकू. तूप वितळले की यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा आणि मिरचीचा कूट करून घेतलेला तो टाकायचा आहे. हा कूट दोन मिनटं परतून घेऊ. आता यामध्ये बटाटा टाकू. मिक्स करून घेऊ. मिक्स झालेला आहे, पाहू शकता. आता आपल्याला हा असा दोन तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. पाहू शकता आपला बटाटा तयार झालेला आहे. हा बटाटा तुम्ही असाच खाऊ शकता किंवा तुम्हाला याच्याबरोबर जर थोडंसं काही खावंसं वाटलं तर थोडंसं दहीसुद्धा घेऊ शकता, खूप छान लागतो. तर आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. खूप छान असा बटाटा तयार झालेला आहे. नक्की करून बघा आणि कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.